जय गुरुदत्त. स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया दत्त महाराजांचा छानसा असा पाळणा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. अवधूत चिंतन. जय श्री गुरुदेव दत्त. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनाशी सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनाशी सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा. नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नांचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नांचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले. दत्त गुरु जन्मास आले, पंच अमृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंच अमृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी हिंडतावन केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबर खाली दत्त बैसती, दत्ता मागुनी वृक्ष पूजिती, तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्न प्रसाद माहूरगडाला, स्मरण केले केदारलिंगाला. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो.